आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की स्वबळावर? राज्यात सध्या महायुतीची सत्ता असल्याने भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्या पक्षांचा दबदबा आहे. त्यामुळे हे तिन्ही पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र लढणार का, हा प्रश्न सर्वांसमोर आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्रित महायुती आघाडीचा फॉर्म्युला निश्चित झाला आहे. त्यानुसार महायुती फक्त मुंबई आणि मोजक्याच ठिकाणी एकत्र युती करून निवडणूक लढवेल. मात्र अन्य महानगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवतील. मात्र या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तिन्ही पक्ष पुन्हा एकत्र येतील अशी रणनीती महायुतीने आखली आहे. आता यातून महाविकास आघाडीला काय फायदा होणार हे आपण बघूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढल्यास मविआ म्हणजेच महाविकास आघाडी व अन्य विरोधकांना त्याचा फायदा होऊ शकतो. महायुतीच्या तीन पक्षांमध्ये मतांचे विभाजन होऊन त्याचा फायदा थेट मविआच्या उमेदवारांना होऊ शकतो. हीच गोष्ट टाळण्यासाठी महायुतीने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितरित्या लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढून नंतर पुन्हा एकत्र येतील. आता महायुतीमधील अंतर्गत वाद काय हे आपण बघूयात. आगामी निवडणुकांच्या तोंडावरच महायुतीतील अंतर्गत वाद हे चव्हाट्यावर आले आहे. भाजप, राष्ट्रवादी, Ajit Pawar व शिंदेंची शिवसेना हे एकत्र असल्याचा दिखावा जरी करत असले तरी त्यांची अंतर्गत धुसफूस आता उघड झाली आहे. तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी स्वबळावर लढण्याचा नारा दिल्याने जोरदार राजकीय चर्चा रंगू लागली आहे. तर एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar व उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये एकमत असले तरी स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये युतीसाठी एकमत नसल्याचे चित्र आहे. ही गोष्ट लक्षात घेत महायुतीच्या प्रमुख नेत्यांकडून सांगण्यात आले की जिथे मैत्रीपूर्ण लढत शक्य असेल तिथे लढावे, जिथे युती होत नसेल तिथे स्वबळावर लढावे असे संकेत देण्यात आले आहेत. मुंबई महापालिका सोडून अन्य ठिकाणी महायुतीची एकत्र लढत होणार नसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा फॉर्म्युला किती यशस्वी ठरतो की महाविकास आघाडीला याचा फायदा होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.